खायला दे मग.
मी घेते, थांब, मी घेते घेते.
अरे, थोडं गरम आहे.
अरे थांब ना, मी घेते तुझ्या अंगावर टाकशील.
बघू शकता किती मस्त झालेले आहेत, एकदम फुटले नाही काय नाही. इथं दही घेतलं आहे आणि आता मस्त खाऊन घेते. चला आरती चालू करा.
चल पकड आरती, चल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढं सुख करता दुःख हरता वार्ता.
मोरया, मंगल मूर्ती, सुख करता दुःख
अरे लाजतंय, लाजूनच दिवस चालला. सर्वांगी सुंदर उठे शेंदुराची. आता आम्ही पेपर कोणाचे पेपर द्यायला बसलेला आहोत. बघा अभ्यास झाला ना, चांगलं लिहा काय पेपर पेपर. हॅलो, तर आता वाजलेले आहेत 11ला, 10:45 आणि शेपूची भाजी एका साईडला कट करून घेतलेली मी. आता शेपूची भाजी टाकून घेते, कांदा वगैरे कट केलेला आहे, पटकन टाकते. आणि इथं झटपट अशी मस्त शेपूची भाजी, थोडीशी मुगाची डाळ टाकून रेडी झालेली आहे. एका साईडला भात ठेवते मी आणि छोट्या कुकरमध्ये आईने बटाटे बॉईल करायला टाकलेली, कारण साबुदाणा वडा बनवायचा होता. तर छोटा कुकर आता बघितलं, त्याच्यात बटाटे बॉईल आणि आता मी टाकलेला आहे भात. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून झालेले, 12 वाजलेत आणि गौरांशला डब्याला दिलं आहे मी हे असं चटर मटर काहीतरी, कारण आता भात दिलेलं त्याला, आता पटापट भरवते, त्यालासुद्धा स्कूलला जायचं आहे आणि मलासुद्धा क्लासला जायचं आहे. तर तुम्ही विचार करत असाल की मी ही साडी का लावली आहे. मला खूप बरं वाटतं आहे, हलकी फुलकी आपली साडी आणि दिसायलासुद्धा छान दिसते. तर ही साडी मी इथं ठेवते. तर ही साडी का लावली आहे, कारण आज क्लासमध्ये आमच्या परीक्षा आहे आणि सरकारचे लोकं येणार आहेत, म्हणजे हे करायला, परीक्षा बघायला किंवा म्हणजे ह्या बायकांनी काय शिकलं काय नाही शिकलं ते बघायला. तर एकदम टापटीपणे असं जायचं आहे. मेकअप वगैरे सांगितले, बघू थोडेफार करेल, जास्त करणार नाही, आपली नॉर्मल अशी करेल. माझी इच्छा पण नाही आहे मेकअप वगैरे करायची, पण थोडीफार करेल. आणि केस वगैरे विंचरून जायचं आहे. वाजले ते म्हणजे 12 आणि 12:30पर्यंत जायचं आहे. तर खूप धावपळ, सगळी कामं झालेली आहेत. आईंनीसुद्धा साबुदाण्याच्या वड्यांचं मिश्रण मिक्स करून ठेवले. आता चवळीची आमटी टाकतात त्या. भाजी झाली माझी, भात झालेला आहे, तर गौरांशला दिले. आता त्याला बघते भरवते, त्यालासुद्धा 12:30पर्यंत जायचं आहे. तर मी जाणार कधी, जेवणार कधी आणि मग क्लासमध्ये जाणार कधी, म्हणून मी आज सोडायला नाही जात त्याला, भाऊंना सांगते आज सोडायला.
पहिले जेवला म्हणजे टेन्शन नाही, कारण डब्बा दिला ना की डब्यातलं सगळं तसंच ठेवून येतो, खात नाही काय नाही. इथं आल्यावर आता मी 5 वाजता येते तेव्हा मग त्याला भरवते, तेव्हा तो थोडाफार जेवतो, म्हणून मग आत्ताच भरवते. मग शाळेत तो काहीतरी खाईल, मग येईल, असं आहे. तर बघूया दिवसभरात काय होतं आहे. I hope आजचा व्लॉग मोठा होईल आणि छान होईल. बघू, थोडंफार शेअर करायचा प्रयत्न करेल. जर बायकांनी कोऑपरेट केलं की चला दाखवा म्हणून, थोडं थोडं दाखवेल कशा कशा नटलेल्या आहेत बायका त्या थोडंफार. तर चला आता याला भरवते गौरांशला आणि मग बाकीचा व्लॉग कंटिन्यू करूया आपण. आता आम्ही पेपर कोणाचे पेपर द्यायला बसलेला आहोत. बघा अभ्यास झाला ना, चांगलं लिहा काय पेपर, पेपर चांगला लिहा. मस्त आलाय ना, चांगलं येते फोटो. एक घेतला पाहिजे बाहेर काढून. हा चांगला आज अभ्यास केलाय आम्ही. बघू आता पेपरमध्ये एकदम सोपा आहे. इकडं बघा चिटिंग किती किती करायची,
हे चालू आहे व्हिडिओ.
चिटिंग तिकडं बघा, चिटिंग करते चिटिंग. चला बघू काय येते पेपरमध्ये. चला झालेलं आहे आमचं मस्तपैकी. काय करत होतं? परीक्षा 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 झालेली आहे आमची.
एक्झाम पार्लरची
एकदम कठीण होती, किती कठीण होती
एक्झाम लिहून लिहून हात दुखायला लागले.
हा ना, सगळ्या बायका नर्वस. पोलीस बघा. आता चाललो आम्ही घरी. मस्त चलो घरी आलो, ड्रेस चेंज केला, साडी चेंज केली. आता इथं साबुदाणे वडे टाकले आहेत 2-3 मला खायला. उपवास नाही पकडला मी, बरं झालं चिकटले नाही. तर खाऊन घेते मस्त दहीमध्ये, भूक लागले. वाजले ते म्हणजे 3:30 आणि भाऊसुद्धा गेले गौरांशला आणायला. चलो झालेले आहेत, 2 मिनटात होतील आता. बघू शकता किती मस्त झालेले आहेत, एकदम फुटले नाही काय नाही. इथं दही घेतलं आहे आणि आता मस्त खाऊन घेते. आणि आज आहे संकष्टी. दर संकष्टीला आम्ही आमच्या इकडं जायचो आहे ना, ते मंदिर आहे ते मोरावेला, तिकडं जायचो. मग नंतर नंतर बंद केलं यांनी, सुट्ट्या नाही भेटत त्यांना म्हणून. तर आज मोदक बनवायचे आहेत, पण मोदक बनवायला पीठच नाही.
अरे बापरे.
काल तुम्हाला बोलले ना मी की दळण घेऊन जा, तर गेलात नाही.
हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
आज सकाळी भेटलं असतं, पण आता बघू काय करायचं आहे. जेवण बिवण बनवायचं आहे, चपात्यांचं पटकन पीठ मळून घेते, चपात्या जरी तेवढा करून घेते. पीठ नाही तर आता कसं काय करायचं बघू मोदकांचं.
1, 2, 3, 4, 5.
लवकर चपाती संपव जा.
चपाती संपवली नाही आणि नुसता मोठा टेडी दे, मोठा टेडी दे लावलंय. हा, लवकर जा. ब्लर ब्लर आला. काय बोलला? पप्पाला आवाज देऊ. थांब, पप्पाला आवाज देते. चपाती संपव लवकर. आ, पायावर पाय दिला. ओ, पप्पाला आवाज देते आता मी.
अरे अरे.
इकडं बघा, तो नुसता भाजी खातोय.
चपाती हात नाही लावलाय.
चपाती तशीच तशी आहे.
पकडे. अरे, चरबी, तुझी चरबी मी तिकडे ठेव.
काठी घ्या काठी. पटापट खायचं तर नखरे करतोय. नाही, नुसती भाजी नाही, चपाती खायची. टेडी देणार नाही मी. लवकर लवकर संपव. हा, देतो, पहिला खा चपाती. कैसा है मंदिर? हा, मस्त केला ना?
रूममध्ये तुला शिफ्ट करायला.
<laughs> हा, ते थोडे थोडे घ्या ना.
खाली अक्का बॉक्स आहे का?
छोटे छोटे आहेत ते.
खाली अक्का बॉक्स असेल.
चिटकवायला बरे होते आपल्याला. असा सुंदर केलेला आहे, पण हे खालचं थोडंसं घाणच राहिलेलं आहे. इकडं आमची पूजा. खायचं पान बिन विसरलोय.
काय पाहिजे? हा.
पूजा पूजा. ते कोणाला बघ कशावर पाय दिलाय. चप्पल काढ ना तिथं, आम्ही चप्पल काढले. चप्पल काढ. अरे वा, पप्पाची पूजा. आता आरती पेटवली. अरे, इथं पेटवायची होती, तेवढं तांदूळ आता हे कराल.
काय नाही, तेवढं तांदूळ पेटव.
हा, चला चला, आरती चालू करा.
चल, पकड आरती, चल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढं सुख करता दुःख हरता वार्ता.
मोरया, मंगल मूर्ती, सुख करता दुःख
अरे, लाजतय, लाजूनच दिवस चालला.
पूर्वी पूर्वी श्री मूर्ती प्रादायाची.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
बास बास, हात भाजेल तुझा.
जय देव जय देव. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंजुन तीनु. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी. बनवू का तुम्हाला काढा?
काय आणले काय? अरे थांब, देतो, 2 मिनिटं थांब.
कसले? कसले?
अरे यार.
नको, मी चालू केलाय, बंद करा. बनवू का तुम्हाला काढा?
काय? हा, बनव दोघांना, आईला आणि मला दोघांना म्हणून काढा.
मिक्स ते टाकून ना.
जा अयो, ही काढा बनवते लय भारी, जा. हा अयो.
गोळे पण घ्यायची ना. मध मध.
गोळी नको. मी तर रात्री मध पिणार, काढा बनवतो, टेन्शनच नाही.
मध आहे.
काढा बनव, पियाच्या वेळी मध टाकू. गरम मध्ये मध नसतो टाकायचा, माहिती आहे ना? अयो.
अयो, आम्ही आजीला आयो बोलतो आणि ये आईला आयो बोलतात. चलो काढा. गौरांचा टेडी बघा. गौरांच्या मामाने आणलेलं टेडी किती मोठं आहे. याला घेऊनच फिरते. गौरांश, टेडी आवाज येतोय तुला. ए गौरांश. चला, इकडं काढा रेडी झालाय होते. म्हणजे याच्यातनं गौरांशला, आईंना आणि ह्यांना तिघांना द्यायचंय. चलो, बंद करायचा आणि थोडा थोडा त्यांना द्यायचं. थोडं थंड होऊ दे. तर हा असा काढा. जर तिघांना 3 ग्लास काढले. ते का टाकलं गौरांश? तुला सांगितलंय मी, ठेव.
अरे लावले ना.
आणि मध आहे. ए गौरांश, तुमले मार खाणार आता. ठेव बोलले मी, ठेव चम्मच त्याच्यात.
माझ्या मम्मा, माझ्या जेव आहे ना.
हा,
मी पण टाकू का?
आता मध टाकले. तू सोड बोलले मी, तुला ऐकायला येत नाही गौरांश. ते गौरांशला देते. गरम आहे, थंड होऊ दे जरा.
देऊ कोणतं मग?
हा यांचा आहे, हा यांचा आहे.
वाव, केवढं छान होते.
केवढं छान आहे. ठेव, सोड.
अरे लाल लाल केवढं छान. ए तुझा ए खा ए खा जिते ना जिंदा जिते ना जिंदा.
जरा तो कुठं गेला? इथं ठेवलंय, थंड होऊ दे.
मला बोलते जा ना मामाकडनं सगळ्यांसाठी बनवलं पियाला.
पिला?
हा पितोय.
छान आहे.
ते इथं झोपणार आहे.
हा झोप,
अरे पडलं.
पाडू नको, पी. आणि ग्लास इकडं आण ठेवायला.
हा.
हा काय रे?
मम्मी, इथं पाणी द्यायला, पाणीचं पाणी.
काय?
पाणीचं पाणी दिसतंय.
जा पिझ्झा, पिझ्झा नीट.
मामा खट्टा मुट्टा.
बघू किती राहिला. संपवला रे.
नीट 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 सगळं सांडवू नको. तिथं ठेव, इथं इथं इथं. आईचा तिथं ठेवलाय बघ.
कुठे?
इकडे इकडं. थंड झाल्यावर पियाला सांग.
ए, तो कॉक्रोच होता.
हा ठेव तिथं, थंड होईल. थंड झाला का बघ. कपला हात लावून बघ. कपला हात लाव, कपला. थंड आहे झाला, दे मग.
थंड झालंय, थंड झालं.
थांब, मी घेते, थांब, मी घेते घेते मी.
अरे थोडस गरम आहे.
अरे थांब ना, मी घेते रे अंगावर टाकतील.
अरे तुझ्या
बोली अरे थांब रे. चल.
वाडा
अरे अरे जा झोप ना.
तर कसा पिला आता आई कशी पिन?
मामा मला काढा पिना, काढ काढ दे ना मला पिचे.
माझा नाही, पप्पाचा आहे. आई कशी पिते?
एवढा नसतो पियायचा.
कसा लागतो विचार,
मग काय होतं?
मस्त लागतं रे. गोड लागेल.
कसा लागतो विचार ना.
दोन वेळेला पिलं तर काय होतं?
ए कसा लागतो विचार.
बघ बघ कसं खात होते बघ वरती.
कसं लागतं? ए कसं लागतंय?
गोड लागतंय स्वतः आणि तुला विचारते कसं लागतंय.
जा ग्लास ठेव, जा
जा पेला ठेव तिकडं. जिभला चाटतं तर.
मी नाही ठेवणार.
जा ना.
ठेव.
माझी काय गरज तुझं तू ठेव.
हा हा
मी नाही ठेवणार.
मी कशाला करू?
झोप आता.
जा ठेव, जा तुझी तू.
उंची आहे ना.
माझी काय गरज?
ती बघ तिकडं आहे, ती घे.
अरे तो लय बोलतोय याला. मी बघ ना, ए, तुझी चालेल.
इकडं इकडं, ती बघ तिकडं.
मी बघ. ए, गला. आता ये ना.
काय माणूस असेल काय
तिघांसाठी काढा, घ्या आणि प्या.
हात घालावर हात धुवायचं काम जरा.
हात गाण्यात तर हाताने थोडेच हे करायचे, तोंड लावायचं आहे. दोघं पिऊन मोकळे झालेत. तुमची बारी आहे आता. फोन घुसणं कमी करा. आणि यांचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत यूट्यूबवर.
सिल्वर प्ले बटन आएगा.
त्याचीच वाट बघतात नुसते सिल्वर प्ले बटन. टेडीला इथं सोडून गेलाय. किती मोठा आहे बघू शकता. बघा काय नाव ठेवलं माहिती का? सॅम. सॅम नाव ठेवलंय. सॅमला इथं विसरून गेला
बरं काम भ्यामचं काम बरं आहे.
झोपायला. घ्या आता, चला ना. माझ्या आंघोळीला जाईपर्यंत इथंच राहणार आहे मी. असं ढकलून ढकलून पाठवणार आहे आंघोळीला.
हा दाखव पैसे बॉडी दाखव किती.
हा मस्त बॉडी प्रेमी शेंबडे. कसा होता काढा?
कसला काय?
चांगला नाही.
काय वाटलंच नाही. थांब, टाकू नको.
वाट लावली कशी माझ्या काढ्याची हा.
<laughs> मला असं काय वाटलंच नाही काढा पिला तर.
तुम्हाला देते आळं खायला.
पण थोडासा कफ निघला.
वा, एक तीरचे दोन निशाण करतात. हा, छान बनवून द्या तर द्या आणि बोलतात छान नाही.
पिताना पावर वाटले नाही काढायला असं.
पावर म्हणजे आता काय टाकायचं? काळी मिरी, नुसत्या काळी मिरीचा देते तुम्हाला उद्या ठेचून अशी. हा.
काळी मिरी.
पियाची हा. जा गपचूप आंघोळ कर.
कसला काढा देशील काळी मिरी.
ये काळी मिरीचा या या काळी मिरीचा.
वय बघ, इथं बघ, इथं दाखव, बघ इकडे ये. हे बघ, आहे काहीसा आपला धोपरा पण तुझा बघ कोण बी सांगल पांगीस.
हे बघा, हे बघा. जा जा गपचूप. चलो, गौरव गेलेला आहे झोपायला. आम्ही सुद्धा आता झोपणार आहोत. आता येतील आंघोळ करून, त्याच्यानंतर मग आम्ही झोपणार. तर आजचा ब्लॉग हा इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.